बैल पोळा हा महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा महत्त्वाचा सण आहे. नमस्कार, मी सुरेश देशमुख आणि आपण पाहता Rajmudra News Live. बैल पोळा हा श्रावण आणि भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जातो. बैल हे शेतकऱ्याचा अविभाज्य अंग असून शेतीत बैलांचे महत्त्व अनमोल आहे आणि शेती कामासाठी त्याची मोलाची साथ आहे. बैलपोळा हा सण महाराष्ट्रातील ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्या दिवशी बैलांना सजवण्यासाठी विविध रंगाच्या फुलांची माळा व शिंगोटी रंगून आकर्षक वस्तूंनी सजवले जातात. या पवित्र दिवशी महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग आपल्या बैलासमोर कृतज्ञता उत्सव साजरा करतो. हा सण विशेष मराठवाड्यासह विदर्भामध्ये, छत्तीसगड, मध्य प्रदेशामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. विदर्भात काही ठिकाणी मोठ्या थाटात दोन दिवसाचा पोळा सण साजरा केला जातो. त्यामध्ये मोठा पोळा प्रथम आणि दुसरे दिवसात तान्हा पोळा असे दोन पोळे साजरे केले जातात. तर दुसऱ्या दिवशी मुलं मातीचे बैल घेऊन घरोघरी फेरी करतात आणि त्यांना पैसे किंवा भेटवस्तू दिल्या जातात. पोळ्याच्या दिवशी गावात मारुती मंदिरासमोर तोरण बांधून बैलांची मिरवणूक काढण्यात येते व पारंपरिक वाद्यांनी पोळा हा सणाचा रंग चढविला जातो. त्या दिवशी बैलांना घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. बैलपोळा हा शेतकरी संस्कृतीतील असा सण आहे की जो प्रकृतीशी मानवी नातं, शेतीतील आधारित परंपरा व पशुप्रेम या मूल्यांना उजाळा देतो. शेतीच्या भार असणाऱ्या बैलाचा आदर करून हा सण आपल्याला नैतिकता, कृतज्ञता व सामाजिक एकात्मतेचा संदेश देतो.